ओम गण गणपते नमो नमः. श्री गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणपतीची कहाणी. श्री गणेश देवा, तुमची कहाणी ऐका. निर्मळ मळे, उदकांचे तळे, बेल वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यायचा? श्रावणातल्या चौथी घ्यावा आणि माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे? पशा पायलीचे पीठ कांडावे, त्याचे 18 लाडू करून त्यातील 6 देवाला, 6 ब्राह्मणाला द्यावेत आणि उरलेल्या 6 लाडवांचे आपल्या कुटुंबासह भोजन करावे. अल्पदान महापुण्य, अल्पदान महापुण्य अशा ह्या गणेशाचे मनात ध्यान करावे, त्यास मनात पाहावे. त्यामुळे आपण चिंतिलेल्या गोष्टी लाभतात, मनोकामना पूर्ण होतात, सर्व कार्ये निर्विघ्नपणे पार पडतात. ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफल संपूर्ण. ओम गण गणपते नमो नमः. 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 गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.